आता माझ्यासाठी मस्त एक कप बिप चहासाठी त्यांना माहिती आहे मला लागतं. Thank you Rohan, thank you.
धव मग धव लागतं धव.
Harshad, Harshad भैराने चहा बनवले सर्व मित्रांसाठी.
त्याला विचार ना, कॅन मीठ टाकायला लागतं.
चहामध्ये काय काय टाकलं? मीठ बीठ टाकलं का?
मीठ टाकायचं.
खरी साखर दे रे त्याला. रेक्सा, वेर is रेक्सा?
तुला कोण लागतं ग?
ए संगी बँकेच्या.
हो ठेवला हर्षदने, तर त्याला चांगला थोडंसं मीठ टाकायला लागेल. हर्षद टाकला काय? टाकेल तर थोडंसं थोडंसं टाकायला लागतं ना रे.
हो, थोडा टाकायलाच लागतो.
हा त्या- त्यांना माहिती आहे कप लागेल म्हणून शिजाने माझ्यासाठी ठेवला आहे.
जाऊ धुवा जास्त त्यांनी.
Thank you भाऊ.
अरे दादा हो, या पिशव्या पिशव्या असते नीट ठेवा ना.
चहा शिजत.
साखर ना, मला थोडासा पानचट वाटला.
अरे ते थुकले बघ.
तुकला माझा धवला तसं का तसंच राहिला काय?
काय?
छान मीठ टाकले थोडस.
ए या काय बियर भेटले?
हे थुक हे थुकला ना तू.
मी तर पाय पुसू टाक ना.
नको पाणी टाकते जरा.
हा बाबा, बियर वगैरे भेटले मला.
राहू दे जे जे येतं ते. आता येईन थोडसा कसं चहा जरा बरा वाटेल ना.
संपलं.
भजी ना दे लवकर. कवा अर्धा तास झाला चहा शिजवतो ना अजून.
नाही बोलतो तरी टाकलं.
त्या तुझ्या आलायस ना, काम घेतले त्या पुरेल
तुला कसली काय झालंय?
तुला ते
काय
हा ए
उलट्या करून पियाच्या कशा वाटल्या?
हा
साखर टाक थोडी.
आता हायड्रेट झाला का तू?
ना, मला ते ट्रॅव्हलिंग जमाना जास्त.
सिगरेट आणल्या मोठ्या.
हे चहा झाला का रे? झाला चेक.
बाबांनी ताई धमकी दिले, जशा नेल्या तशा पैशान.
हा गे. काय नाही, तरी बरं मी तरी बरं मी न गेलो.
म्हणून आणल्यात ना आम्ही.
काय भारी चहा झाले रे हर्षद, चहा एक नंबर वाटतोय. अरे हो, काहीतरी नेटकनिंग झाला तो. चहा प्यायला बसले ना सगळी.
आवरू बारीक पीस केले चिकनचं एकदम.
हे अजून कोण चहा पिणार आहे?
चौऱ्याला त्याने दाखवले.
कोण आहे की चहा पिणार बाकी?
याला दाखवले.
हा मग तो तो आणायला तसा मला.
ए विचारा नको, तो टाळलं.
या चहा प्यायला मस्त पैकी. हा तू कर व्हिडिओ कर.
यो यो का इथे यो यो पण इथं का पण आहे?
हा सगळे तिकडचे भांडे आणले रे.
अरे मग इथंच होता ना का तू थोडा पण तुम्हाला.
अरे पण हो धावता म्हणून गावरा तुला आवडी मजा नाही का शूटिंग करायला
हा अरे मग काप ठेवलं का मला प्रॉब्लेम आहे.
ना भाई राहून दे, मी धावतो. बघा बा,
हा,
दादा लावले कामाला.
How to wash plate.
ए समीर, ए यो पण देवरा नीट जाऊ.
विजय तिकडून त्यांचे ते गावाच्या भांडी जमा करून आला ना जे आयला ते ना.
इथे जा पटक्यान बी.
समीर येतो मागले जरा नीट
ये ठेव तो सावाना
हा जमा
अरे नीट मागले दो जरा चांगले.
माकला.
अरे तुम्ही याच्यावर खोल ठेवलेला मग काढल्या.
ये जे इथे जा पटक्यान बी पटक्यान बी दे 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 पटापट जाय.
ये मी टोपशी ना घासणार ना, टोपशी टोपशी ना घासणार मी पहिलेच सांगता.
टाकला टाकला घसा.
आवरा घस ना बाहेर जा बिंदास.
ना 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 मग काय नको.
हे मटणाचं काय केले?
सुका यायला मॅटन चाल
अरे बाबा चिक.
मटन आहे का तो? चिकन आहे ना?
इकडे भांडी घासायला लावल्या इकडे नाही चाल बायका रे.
काय?
बायकाही शिकवलं ना घरा काम करायला, ते आता त्यांच्या इथं एक्झाम चालू आहे.
हम्म.
तुझ्या भांडीचे व्हिडिओ काढले म्हणजे असताना.
मग राहून दे, टाकू ती पण.
त्या राहू दे, या टाकला तर ब्लॉग मध्ये थांबेल तर नंबर डिलीट करेन ना, आताच संपला या ब्लॉग.
मग या क, मग याला क.
चल, तुझा नंबर डिलीट करतो तर त्याचा मी करता.
हा चल
नाव पण नाही घेणार त्यांनी टाकावा.
क टाकायचं का ना?
हा, बघ मग तुझा तू टाकू ना, तुला प्रश्न नाही.
काय रे इथे या, टाकायचा ग, टाकू.
तुझ्या समोरच का हा, टाक चल.
मग काकरीच तर कापतस का ग? या कापले
ना ना पाहिजे.
टाकू. ह्यो पुरा आमचा मास्टर शेफ आहे काय? बघ कसा कांदा कापत.
मस्त असत बरा त्यांचा डोक्याचा पाणी झालं ना.
थांब, थांब, तू नको बोलू. ए, बोल रे. एक, थांब, थांब जरा. एक, दोन, तीन. ए, नात्या, जा ना खाली. ए, हरला. ए, सूरज आला, थांब जा पण. ते हरले, दोघं पण हरले. दोघं हरले. सूरज आणि सूरज आउट. तर ते पहिला निघते, बरोबर आहे. सूरज ना. ए, पहिला कष्ट आहे. सेकंड, थर्ड. ना, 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 आका, काका. नाही, नाही, समीर, समीर. समीर, समीर, समीर.
ए तुझा थांब तिकडे दुसरीच्या.
थांब थांब थांब, कोणतरी एक बोल.
ए श्रीधर तू नका.
हे बघ, आमच्या हिशोबाने लेट आला तो जिंकला.
ए वन
थांब.
एक, दोन, तीन.
तीन.
त्यांचं दोघांचाच याला जाऊन दे. ये बघ, तरफार बघ, तरफार बघ. याने जिलेबी नाही जमत रे. रोहन याच्याने नाक दाबले बघ सगळ्यांनी. याने नाक दाबले समीरनी. नाक नाही. समीर, ए, समीर, थोडं, थोडं. हा, समीर. ए, ये दोघं ऑफिस निघले.
हातवरती करा.
Raise your hand.
One, two, three.
Two.
तो गात तुझ्या चापट मध्ये गेला ना स्विमिंग पूल फोटो काढायला तुझ्या आईला. ये. ये. ए, आता
गाईज आता खूप जास्त स्विमिंग पूलमध्ये मजा मस्ती केली, पार्टी वगैरे झाली. आता सर्वांचं जेवण वगैरे चालू आहे. जेवण वगैरे बनवलेलं मस्त, एग्स फ्राय वगैरे, मटन चिकन होतं. तर आता जेवण वगैरे करतोय. आता ऑलमोस्ट अर्ध्यांचं झालं आहे. आता आम्ही बाकीचे ह्याचे करणार आहेत आणि मग जेवण वगैरे करून मग आता आम्ही झोपणार आहे. सो आजचा ब्लॉग इथे संपव. गुड मॉर्निंग गायज. तर आज शेवटचा दिवस ट्रिपचा. आता आम्ही Farmhouse निघतोय. तर सर्व आता रेडी झालेत. आता इथून आम्ही जाणार गणपतीपुळे.
मग बरोबर आहे. थांब पोरो इथं, थांब पोरो आता नरम.
गणपतीपुळेला दर्शन करून मग डायरेक्ट घरी निघणार आहे. तर सर्व आता आंघोळ वगैरे केले आहे. तर नाश्ता करायला आता आम्ही तिकडेच जाऊ.
नाश्ता केला डायरेक्ट घरात.
ए तिकडे लाव समोर फोटो काढायचा.
गुड मॉर्निंग गायज. तर आज शेवटचा दिवस ट्रिपचा. आता आम्ही Farmhouse निघतोय. तर अ, सर्व आता रेडी झालेत. आता इथून आम्ही जाणार गणपतीपुळे.
मग बरोबर आहे, थांब पोरो इथे, थांब पोरो आता नाराज.
गणपतीपुळेला दर्शन करून मग डायरेक्ट घरी निघणार आहे. तर सर्व आता आंघोळ वगैरे केले आहे. तर नाश्ता करायला आता आम्ही तिकडेच जाऊ.
नाश्ता केला डायरेक्ट घरा आता.
ए तिकडे
तर आता जरा फोटोशूट वगैरे चालू आहे इथं.
याला ओरतान चाललेली आपली भेटत गाडीचा झाका निघरा.
हे एकशे एक माणसं आहेत आमच्या इकडे. पेट्रोलचा ढाकण खोलून गाड्या चालू करायला निघतात. तर जरा फोटोशूट चालू आहे इथं.
चला ए या रे या.
कोणी कुठं पण राग, आता पसरून राग.
सो गायज, आता आम्ही निघतोय इथून. झालाय फोटो सेशन वगैरे. सिद्धू येवले आमचे चांगले फोटोग्राफर आहेत, मस्त फोटो काढतात. कंटाळा आला का फोटो काढायला?
दे ना दे एक तिकडे ए
हा, वाट लावता तुला सगळ्यांचा फोटो काढी जाऊ नको जास्त.
माझा मी पहिला सिंगल.
हो बघ अजून
दे ना तिकडे.
बाजू हो ना समीर.
आईला फोटो करता का मजा करे. पहिल्यांदा आल्या का फिरायला?
सावतानी नाकटं पडू घेतलं.
अरे बँकवाले जे आले कुठे प- तुझे यावं ठेवणारच का रे? I D कार्डवर ठेवणारच का यावर फोटो? हा,
तिथं बाजू ना.
हा, हे सिद्धूचा फोटोग्राफर बघा कसं एकदम प्रोफेशनल आहे.
आमरा तिकडं सांगता जरी.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता इथे आरेवारे बीचच्या इथे थांबलो आहे. तर अं, आता इथून गणपतीपुळे नंतर आरेवारे बीचचं लोकेशन मस्त आहे. सर्व एकदम नारळ पाणी वगैरे पिण्यासाठी था- थांबल्यात. तर आता थोडीशी तब्येत जरा डाऊन होत चालली, आवाज वगैरे बसलाय. ते नारळ पाणी पितात मला नाही आवडत, कारण की आम्हाला नाही कधी लहानपणापासून भेटला.
ते रे खाली गेलं.
कोण खाली गेले ते? भाव्या, कसा नारळ पाणी?
ते ते तू ते
चांगला जात.
फोटो एक पण काढणार ना का?
कसा नारळ पाणी?
छान आहे, पण आपल्याकडची टेस्ट नाही पाहिजे अशी.
ना मग आम्ही ना म्हणून मी पितच ना.
मजा नाही आपल्याकडे जरा.
माझ्या नाही ना. अरे मग तुम्हाला यार लागले ना मीच ना.
नको मामा.
मग इथं मस्त सगळे नारळ पाणी झोड घेतले. नाश्ता ना केला आज म्हणून नारळ पाणी घेतले. आता नाही इकडं सूत ना ठेवली.
या गाईस काय काय ना रुपयाला ए बसलीच्या.
नारळ ना करताय रे.
तुला पाठव ना.
ना पाटे भूक लागली आता म्हणून खाता मी. कती कती फोटोची खास बघा येणार हे सगळेच ना. चारीचे चारे लगीन झालेले आहेत, पण यांची काही हौस अजून भेटेना. अरे झाली ना का आता दोन दोन करायची आहेत काय? हा, सुरजला मॅगी आवडत असेल ना सुरज? काय मॅगी खाणार झाले या रुपया. ए रुपया करा, रोज मॅगी खाते का नाश्त्याला?
रुपया इकडे.
कोकम सरबत चांगले आहे. मावशी, मला एक ग्लास द्या कोकम सरबत. ए मॅगी लवर सूरज. हा, त्याच सांगता घरा मॅगीच खाता घर. विजया, आता ना का टाइमपास होते. मस्त मॅगी मॅगी बघ आता घेतले मी, खत ना लवकर. आता इथे मॅगी पण खाली, मस्त कोकम सरबत भारी आहे.
दारू किती बिल सांग.
सांग का ते बिली बाई, बघ कसा मॅगी, नारळ पाणी.
नाही बाजूला.
मग आवरे भारी आहे बाई. हा. सूरजनी बनवले सरबत मस्त आहे, कोकम सरबत.
बाम बाम लावले बाम.
Making by architect Suraj Gajanan Patil. हा, बघू शकता कशा प्रकारे बघा. ऐसा ए जोर से, जोर से. अरे अरे
मला दे ना हे. हे मला पण बनव.
बघ, रुपेशने बनवले कोकम सरबत. सॉरी सूरज विसरलो.
कसे आहे?
मस्त छान आहे, मस्त बनवलं. आता आम्ही आलोय गणपतीपुळे मंदिर, पुलेच्या मंदिराच्या इथे. सर्वजण गाड्या वगैरे लावल्यात. तर पाठीमागे गेट आहे. आता इथून आम्ही आतमध्ये जाणार, दर्शन वगैरे घेणार. रोहन शेठ, आकाश शेठ, सगळे शेठ आहेत, मीच गरीब आहे.
म्हणून कंट्रीचे पैसे बाकी आहेत.
हो, कॉन्ट्रॅक्ट माझं तुम्ही भरलं, यानेच भरलं माझं जसं की. तर अं, मस्त असं एकदम खूप चांगलं वातावरण इकडचं आणि एकदम शांत आणि स्वच्छता पण मस्त आहे. तर आम्ही चाललोय मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेऊन इथून मग आम्ही निघणार, कारण की लवकर लवकर घरी पोचायचं आहे. ए इकडे ठेवायचे आपले, ठेवा नाही. इथे राईट साईडला चप्पल स्टँड आहे, इथे सर्वांनी चप्पल विप्पल काढायच्या मस्त.
लोकांना माहीतच ना ना
माहित नाही तर तू सांग ना मग, का माहित नाही तर.
बघा रे मॅगी.
या आपले ठेव.
काय काय?
तो बघ घ्या आपली ठेव.
नाही शाणार रे तू.
ब्लॉग बनवतो तो बोलतो आपले ठेव बोलतो.
लाईनीला लागलोय, सर्व लाईनीत चाललोय.
चालत राहत.
आज ऑफ ऑफ सीझन असल्यामुळे गर्दी कमी आहे, त्यामुळे पटापट दर्शन होईल. नाहीतर गर्दी ते भरपूर असते. एवढी गर्दी असते की दोन तीन तासला दर्शनाला जातात आपले.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया, उंदीर मामा के.
जय.
वरती तर
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काही दर्शन घेऊन झालंय आमचं. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही फोटो शूटो काय शूटिंग काय आतमध्ये घेऊ शकलो नाही. तर आता आम्ही मंदिराच्या जस्ट बाहेर आलोय. तर आता थोडासा फोटो सेशन वगैरे चालू आहे. दा- दादा दादाचा विषय घेणार आहेत तर नंतर दादा बिदा काही ना.
एक ग्रुप फोटो काढूया.
हा, दादा बिदा काही ना. आता दादा विषय घ्यायचा. तर आता खूप जास्त ऊन आहे, पाय वगैरे लागतात.
पूर्ण झाली.
हा,
असं वाटलं.
कसं वाटलं रुपेश पाटील तुम्हाला?
भरपूर दिवसाची इच्छा होती गणपतीपुळेला यायची. आज सर्व मित्र वगैरे आम्ही जमलो, फिरायला गेलो, पुन्हा गणपती दर्शन लास्ट आहे ते करून चाललो आणि एकदम बेस्ट, खूप छान.
आता मस्त एकदम रिलॅक्स का?
आता एकदम रिलॅक्स.
पाहिला असतं ना कुठं फोटोशूट.
फटाफट ये सिद्धू, सिद्धू.
अरे बाबा, हे प्रसाद आले मी नाही. अरे जय रे.
दोस्त,
तर आता झालं, आम्ही दर्शन विचारात चाललो. तिथं आता भोजन आहे आज एक वाजेपर्यंत आहे. तर आमचा विचार चालू आहे तिथे थोडासा प्रसाद म्हणून खावा.
थोडा मंडळाला पण हात- हातभार होईल.
हा, आणि कसं आता रोज तीन चार दिवस जरा बाहेरचा नॉनव्हेज नॉनव्हेज खाऊन जरा पोरं पण हे झालं. आज कसं मस्त आले इथे गणपतीपुळेला आणि योगायोग इथे महाप्रसादाचा आज कार्यक्रम आहे. तर सर्व थोडं थोडं प्रसादाचा लाभ घेणार आहेत आणि मी इथून प्रसाद खाऊन मग इथून घरच्या रस्त्याने निघणार आहे. मी आलोय, मस्त जेवायला बसले सर्व पाहू शकता. असा एकदम थोडं जेवण करतोय आम्ही. प्रसाद पाहू शकता. सर्वांनी थोडं थोडंच घेतलंय, तर कोणी जास्त नाही घेतलं, नाही तर वापस कमेंट करायला गावांना भात.
आता आमचं झालंय थोडंसं, आम्ही प्रसाद वगैरे खाला. तर आता इथून निघतो. तर आता इथून आम्ही निघणार आहे. आता इथून डायरेक्ट आपल्या घरच्या रस्त्याने. तर मग मध्ये काय चहा पाणी नाश्ता वगैरे करणार. तर मध्ये जे पण थोडंफार जिथे काय थांबेल ते थोडंफार तिकडे ट्राय करेन व्हिडिओ शूट करायचा. झालेले करताना शॉपिंग आणि बिन लग्नाचं फिरताना यांच्या मागं मागं. हे बघा काय घेतला,
गॉडी घेतो गॉडी.
हे काय घेतले
प्रसाद.
सूरज, काय येतेस घेतला?
आंबा पोळी.
हे बघ सगळं लगीन झालेलं आहे. जवळ पिशव्या हातात आहेत ना, हे जवळ सामान हातात जवळ लगीन झालेलं आहे ऐसा. हे बघ रोहन काय घेतले,
आंबा पोळी.
हे लगीन झाले सगळे घेतात. भाव्या तुम्ही काय घेतला भाव्या? हा हे बघ बिना लग्नाचं काहीच घेत ना, लगीन झालेलं आहे. तुम्ही घेतला रे? हो मग घेतला सर रास. भावाच नाही घेतले,
प्रसाद घेतला, द्यायला लागतं आम्हाला, तुमच्यासारखं थोडी आहे.
हे बघ सिद्धू तू काय घेतला? आता आम्ही इथे थोडं चहा प्यायला थांबलोय, कारण की कंटिन्यू ट्रॅव्हलिंग करून भरपूर थकलो वगैरे. तर आता थोडीशी तब्येत पण डाऊन झाली, आवाज वगैरे बसलाय. तर आता इथे आम्ही सर्व थोडं चहा वगैरे पिणार आहे आणि मग इथून डायरेक्टली मग पेन मार्गे घरी. हो गाईज, आम्ही इथे इथे जेवण वगैरे केलं आहे. म्हणलं मी रस्त्यामध्ये काय जास्त व्हिडिओ वगैरे शूट नाही केला, कारण की काय दाखवण्यासारखं नव्हतं आणि भरपूर अंधार वगैरे, रस्ता खराब होता. सो आता आम्ही खूप जास्त थकलो पण आहे. आता आम्ही इथे जेवण केला. हॉटेल साई कृपा फेमस लपेटा हॉटेल आहे, इथे आलो सर्व जेवले. तर आता मी इथून डायरेक्ट घरी जाणार आणि मी आता याच्या पुढे ब्लॉग शूट नाही करू शकत. सो ब्लॉग इथेच संपवतो. ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye, good night.